नमस्कार, मी ॲडव्होकेट किशोर पाटील. जाणून घेऊया कायदा या आपल्या यूट्यूब चॅनलवरील पुढील व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुम्ही जर आदिवासी असाल किंवा तुम्ही आदिवासी समुदायात मोडत असाल तर अशा लोकांसाठी आजचा हा व्हिडिओ फार उपयुक्त ठरणार आहे. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर आजपर्यंत आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल किंवा तुम्ही जर आज पहिल्यांदा आपल्या चॅनलला भेट दिली असाल तर ते चॅनल आज रोजी लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून मी देत असलेली कोणतीही नवनवीन अपडेट ही तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील. मित्रांनो, हिंदू वारसा कायदा 1956 हा जो कायदा आहे हा कायदा कोणाकोणाला लागू होतो? तर हा कायदा हिंदू, बौद्ध, जैन आणि शीख यांना लागू होतो. आणि त्या कायद्यामध्ये अशा तरतुदी करण्यात आल्या की ज्यानुसार या म्हणजे हे जे समुदाय आहेत म्हणजे हिंदू, बौद्ध, जैन आणि शीख, तर या समुदायातील लोकांचं जे काही प्रॉपर्टी संदर्भातला कायदा असेल तो क्वालिफाईड केलेला आहे. म्हणजे अगोदर हिंदू कायदा हा अनक्वालिफाईड लॉ होता, परंतु त्याला त्यांनी एकत्ररित्या केला, त्याला क्वालिफाईड लॉ केला आणि क्वालिफाईड लॉ केला असल्यामुळे या सगळ्यांना त्यातील तरतुदी या लागू होत्या. परंतु त्या कायद्यामध्ये कलम 2 मध्ये अशी तरतूद करण्यात आली की हा कायदा आदिवासी जे बांधव असतील किंवा आदिवासी समुदायातील जे लोक असतील त्यांना हा कायदा हा लागू होणार नाही. अशा स्वरूपाचं एक प्रकरण हिमाचल प्रदेश उच्च न्यायालयामध्ये दाखल होतं आणि त्यामध्ये मुलींनी वारसा हक्क मागितला होता आणि त्या वारसा हक्कानुसार त्या हिमाचल उच्च न्यायालय यांनी त्या मुलींना त्यांचा अधिकार आणि हिस्सा हा बहाल केला होता. आणि तो हिस्सा बहाल करताना न्यायालयाने असं म्हटलं की हिंदू सक्सेशन कायदा जो आहे तो आता आदिवासींना देखील लागू करण्यात यावा आणि तो लागू होईल. कारण 2005 मध्ये जी काही अमेंडमेंट आली त्या अमेंडमेंटचा लाभ हा प्रत्येक मुलीला मिळायला हवा, त्याचा उद्देश डोळ्यासमोर ठेवून हिमाचल उच्च न्यायालयाने त्या मुलींना म्हणजे त्या प्रकरणातील मुलींना त्यांचा वारसा हक्क हा बहाल केला. परंतु त्या प्रकरणाला माननीय सुप्रीम कोर्टामध्ये आव्हान देण्यात आलं आणि माननीय सुप्रीम कोर्टात जेव्हा ते आव्हान देण्यात आलं तर त्यावेळेस न्यायालयासमोर फक्त एकच प्रश्न होता की आदिवासी मुलींना हिंदू वारसा कायदा हा लागू होतो का, आणि जर लागू होत असेल तर त्यांच्या प्रॉपर्टीचं विभाजन हे कायद्यानुसार केलं जाईल का त्यांच्या समाजामध्ये चालू असलेल्या रूढी परंपरा चालीरीती याप्रमाणे करता येईल. मित्रांनो, आपल्या सगळ्यांना हे माहीत असेल की कायद्याचा जो काही सोर्स आहे तो एक कस्टम आहे किंवा रूढी पण आहे. म्हणजे आपल्या वंश परंपरागत जी काही आपली पद्धत चालत आलेली आहे किंवा चालीरीती आहेत, प्रथा परंपरा आहेत, तर त्याचा देखील एक सोर्स हा कायद्यामध्ये मोडला जातो.
कारण रूढी परंपरेला देखील आपण कायदा हा मानतो. त्याच्यामुळे न्यायालयाने असं सांगितलं की तुम्हाला जर त्या मुलींना जर अधिकार बहाल करायचा असेल तर अगोदर हिंदू सक्सेशन ॲक्ट यामध्ये तुम्हाला दुरुस्ती करावी लागेल आणि दुरुस्ती केल्यानंतरच हिंदू मुलींना हा कायदा लागू करायचा किंवा नाही हे ठरवलं जाईल. परंतु एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की भारतीय संविधानामध्ये अशी एक तरतूद करण्यात आली की 366मध्ये, आर्टिकल 366मध्ये अशी तरतूद करण्यात आली की जर हा कायदा आदिवासींना लागू करायचा असेल किंवा आदिवासींना जर हिंदूंमध्ये समाविष्ट करून घ्यायचा असेल तर त्या संदर्भात राष्ट्रपतींची मान्यता ही त्यासाठी आवश्यक असेल. आणि या संदर्भात 2023मध्ये देखील सुप्रीम कोर्टाने असं सांगितलेलं होतं की आदिवासींच्या मुलांना मुलींना देखील हिंदू वारसा कायद्यामध्ये समावेश करून घ्यावं आणि आता ती वेळ आलेली आहे. तर त्यावेळेस देखील हा प्रश्न अनुत्तरितच राहिला आणि त्यानंतर आता हिमाचल प्रदेश यांनी जो काही निकाल दिला त्या निर्णयाला देखील सुप्रीम कोर्टात आव्हान देण्यात आलं असल्यामुळे तो निकाल देखील म्हणजे हिमाचल प्रदेशचा निकाल हा रद्दबादल करण्यात आला. तो याच कारणामुळे की हिंदू सक्सेशन कायद्यामध्ये आदिवासींसंदर्भात कोणतीही कायदेशीर तरतूद नाहीये, त्याच्यामुळे त्यांना तो कायदा हा लागू होत नाही, म्हणून जो काही निकाल दिलेला होता तो रद्दबादल ठरवला. यावरून आपल्याला एकच समजून येत आहे की यापुढे म्हणजे जोपर्यंत राष्ट्रपतींची मान्यता ही मिळत नाही तोपर्यंत आदिवासी मुलींना त्यांच्या वडिलोपार्जित मिळकतीमध्ये कायदेशीर अधिकार आणि हक्क नाही आहेत किंवा हिस्सा मागण्याचा अधिकार देखील त्यांना आज पावेतो नाही आहेत. भविष्यात त्याच्यात जर काही बदल झाला तर तो बदल आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यासमोर मांडण्याचा नक्कीच प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, अजून एक महत्त्वाची गोष्ट अशी सांगतो की ती म्हणजे की जे ST बांधव असतील तर त्यांना हिंदू मॅरेज ॲक्ट जो आहे तो देखील त्यांना लागू नाहीये. म्हणजे त्यांचे जर कौटुंबिक मॅटर असतील, कौटुंबिक त्यांचे जर म्हणजे लग्नासंदर्भातले वाद असतील, डोमेस्टिक व्हायलन्स किंवा घटस्फोटाचं प्रकरण असेल किंवा नांदण्यासाठी येण्यासाठी जे काही प्रकरण दाखल केलं असेल तर ते प्रकरण देखील हिंदू मॅरेज ॲक्टमध्ये समाविष्ट होत नाही. त्यांना दिवाणी प्रक्रिया संहिता कलम 9 प्रमाणेच तो दावा दाखल करावा लागतो. म्हणजे अशा स्वरूपाचं हे जी काही कायदेशीर तरतूद आहे ती आपल्या आदिवासी बांधवांना माहीत असायला हवी, म्हणून आजचा हा व्हिडिओ आपण त्यांच्यासाठी बनवत आहोत. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते जरूर कळवा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर याला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि तुमचे जर काही वैयक्तिक कायदेशीर प्रश्न असतील तर ते तुम्ही मला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर मी नमूद केलेला आहे आणि त्या नंबरवर संपर्क करण्यापूर्वी त्यामध्ये जी काही दिलेली प्रोसिजर आहे ती फॉलो करा आणि त्यानंतरच मला कॉल करा. धन्यवाद.